तर नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी माका व्लॉग बनवचो मुहूर्त गावलेलो असा. तर आता आम्ही जातो कशेलाक. कशेलाक म्हणजे आमच्या शेतात. तर तरव वगैरे लावचो असा. ती सगळी कामं सध्या चालू असत कोकणात. तर आम्ही जातो, मी आणि माझो भाऊ. हो बघा पप्या.
काय?
हाय कर.
हाय.
आणि माझ्याकडे असा ह्या सगळा सामान, म्हणजे दुपारच्या जेवणासाठी सगळा आणि संध्याकाळच्या चायसोबत खाऊक. आणि आम्ही जातो, खूप लांब असा, म्हणजे 20-25 मिनटं लागतात जाऊक आमच्या वाड्याकडे. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण. हे मेले स्वयं चल, बुळबुळीत झाला सगळा. चल चल, त्यांनी हातात रेनकोट घेतला ना पिशवीत. कशेलाक हो. तर ह्यो होळ पार करून जाऊचो हा. ह्यो साकव असा. ए मेले हळू चल. खालते बघ मेले, ए कुत्रे. चल चल, ह्या पाणी असून चल. बघा इथं थोड्या जणांनी लावणी केलेली असा. ए ती मधी मधी मेले, ती पुढे चलत रो रे. आणि आम्ही सकाळी पुरी आणि सुक्या चिकन खाऊन येलो. घराकडसूनच वाड्याकडे घेऊन जाऊचा करून, त्यामुळे मम्मीने सकाळी केले. मरतोय. ए बाबा, कुत्र्यांकडे मस्करी नको. आता आम्ही रस्त्यावर पोचलो. तडे आमच्या घरात तडे चला देवचा असता. रस्त्यावर पोचलेलो असो. आणि हो रस्तो असा आंबेगाव जाणारो, ह्या रस्त्याने जातो आणि पुढे कशेलवाडी लागता, ते तुमका दाखवतेच मी. हा तर मंडळी जड जाऊ लागला म्हणून मी कपार घेतलाय. हे बघा मोठली. तर ह्यो गेलो सरळ आंबेगाव जाऊचो रस्तो आणि हो आमच्या कशेलवाडीत जाऊचो रस्तो. तर मंडळी मधीतच लागलो पाऊस, त्यामुळे माका व्हिडिओ करूक गावाक नाही. मच्छे वाटे वगैरे असतात ते दाखवूक गावाक नाही. आता जरा पाऊस गेलो हा. तर बघा सगळीकडे मस्त हिरवीगार झाडा, पक्ष्यांचे आवाज. ह्या फक्त कोकणातच बघूक गावताला. तर ही वाड असा, काजीची कलमा बिलमा आलेली असत लोकांनी. आता पुढे गेलो हा बघा.
ह्यो असा आमचो वाडो आणि खूप जुनो आहे ह्यो वाडो, मातीचो असा. आणि वाड्याच्या खालची सगळी शेती हा ती झालेली हा, केलेली हा. आता आमका जावचा पुढे. ह्या सगळा जेवण घेऊन आम्ही पुढे जातलो, कारण तिसर एक वाडो हा आमच्या शेजारच्यांचो, मग तिसरच आम्ही जेवतलो, मग परत हाडे येऊक नको म्हणून. मेलो पप्या पुढे गेलो, माका दम लागलो आणि हा आपलो मेलो हात हलयत चलता हा. माझ्याकडे इतके वजा हा. आता आम्ही इलो दाजी काकाच्या मांगराकडे. तो असा मांगर, हे बघा. आंबे शोधताय काय गो? हा. हे सगळी सजवतात. ह्या बघा दुसरा बिलू. बिलू, बिलू. ही आजी. बाबा नको रे, त्याका कंटाळा येतो नारेशाना.
Now Dish TV Smart Plus. Enjoy OTT apps with your TV channels at no extra cost. Scan QR code to claim.
पप्पा गपचूप बसायचा सर हा.
Your vibration ಬರುತ್ತದೆ. ನೀವು ಮಾಡುವಂತಹ
माका नको. व्हिडिओ करता.
होय होय. बिचाराचो डोळो फाडल्यान केळड्यान. हे एक पेंडी हाडून ठेवले मी हा. मामी हाडता पेंडी, यांच्यानी हाडल्यानी पेंडी. आता हडे लावणी करूची असा. सगळी माणसं मत्ती गेलेली असत. आणि ह्यो पप्प्या ना, ह्यो मेलो मजा मारता.
भिजलो बघा. हा बारके बारके मासे होत कोपऱ्यात.
आणि छोटे कासव होत.
होय कासव मेल्या बघित काय आहे मेल्या फकांडा मार.
ये.
ह्यो पप्प्या मजा मारता नुसती. पप्प्या पप्प्या काय गेलो पप्प्या?
काय काय?
मस्त कोपऱ्यात पाणी असा बघा. होय होय, एक काडी. आता लावणीला सुरुवात करतले सगळी जण. त्या कोपऱ्यात आजोबा ट्रॅक्टर लायतात, ऊन लागतात. तडे ट्रॅक्टर लायतात. ही मामी, तात्या, ही बाजूच्या शेजारची ती एक आत्या. कितको चिखल हा बघा. बघा मंडळी, ह्यो एक कोपरो आमचो लावून झालेलो असा आणि आता दुसरो कोपरो लावून घेतो. कशी मत्तीक माणसं असली की लवकर लवकर काम होता. मंडळी, आता ह्यो आमचो दुसरो पण कोपरो लावून झालेलो असा. आता आम्ही चाललो तिसरो कोपरो लावून.
भात पेरू
भात होत ना बाबा. मोठो तिसरो कोपरो लावून झालेलो असा आणि चौथ्या कोपऱ्यात लावणी करतात. आणि तडे ट्रॅक्टर बिक्टर लायल्यानी हत मेरे काढतात. आणि ह्या कोपऱ्यात करूचो असा. आणि मीनू मामा तडे ट्रॅक्टर लायता. पप्पा उभे आहेत, तिचा आजोबा आणि ह्यो खुळो आराध्य नाचता, मजा मारता. तडे दीपू भाई आणि दाजी काका बसलेलो असा.
कितें नको? मेले ती मजाच मारू गेलं, कामा गेले का ती? ह्यो चौथो कोपरो लावून आमचो झालेलो असा आणि आता आम्ही सगळेजण चाललो जेवूक. हातपाय धुतात सगळेजण. व्हाळाचं पाणी बघा मस्त. धुवून आता वाड्याकडे जाऊचा हा आणि मस्तपैकी चिकन आणि भात खाऊचो असा. तर तुम्ही पण या जेवूक.
मी बसायचं बसते काय नाही आली.
इकडे इले रे.
कसला नाही औषध मिळता रे.
तुका पुन्हा बरं.
महिन्याच्या उशिरा दिले तिका.
काय करतो?
बारीक रोल होतो, पडटलो ना.
महिन्यान कधी येऊन आणल्या?
कोणाकडे गेला?
तुझी मम्मी.
दुपारनंतर खूप पाऊस पडलो, त्यामुळे मी मोबाईल वाड्यात ठेवूनच मग लावणी करूक गेलाय आणि मस्तपैकी भिजलं आहे बघा. आणि आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे 6 वाजले. मम्मी म्हणायला लागली माका ती घराकडे जा. सो मी आता घराकडे चाललंय आणि तडे आजी आणि तरव काढतात आणि मम्मी आणि तडे खाली तरव लायतात. आणि ह्यो ह्यो खुळो बघा काय करता, नुसती मजा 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 केल्यानी. तशी मी पण मजाच केलंय मस्तपैकी भिजान भिजान. तर आता आम्ही घराकडे जातो.
हे बघा, लांब हा, जवळ गेलो तो पळान जातलो. हे बघा, मस्तपैकी पिसारो हा, लांबलचक. गप ग.
तू मोरा पिसारो लांब सडक. शपथ, तो मोरा पिसयतलो बघ.
जाता तो घराक जाता. चला, आम्ही पण जाऊया घराक.